रामकृष्ण हरी. हॅलो, कसे आहात सर्व? आज मी करणार आहे आषाढ स्पेशल तळणीच्या पुऱ्या. तर त्यासाठी मी घेणारे साहित्य आहे धणे, जिरे, ओवा, थोडीशी बडीशेप, लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या. हे आपण वाटण मिक्सरला लावून घेऊ. हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये. मिरच्या तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे मी मिक्सर लावून घेते. थोडंसं पाणी मला कमी वाटतंय म्हणून थोडंसं घालते. मला थोडीशी बारीक पेस्ट हवी याची. हे बघा, तुम्ही बघू शकता, ही अशी पाहिजे आहे मला. आता एक मोठं भांडे घ्यायचं आहे. ह्या वाटीने मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेणार आहे. आषाढ महिना आला की एक तळणीचा पदार्थ करावाच लागतो, पद्धत असते एक ती. आणि हा दरवर्षी करतोच. 2 वाट्या भरून घेतलेल्या आहेत मी. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बेसनाचे पीठ घालणार आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसनाचे पीठ आणि आपल्या आवडीनुसार कोथिंबीर. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी आणखी. मी तेल गरम केलेले आहे, साधारण मोठे 2 चमचे. थोडंसं तिखट, आपल्या आवडीनुसार हे टाका तिखट. मीठ चवीप्रमाणे. थोडेसे तीळ, तुमच्याकडे पण करतात का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आषाढ महिन्यामध्ये हा तळणीचा पदार्थ काहीतरी एखादा कापण्या किंवा काही. आता हे आपण मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आणि मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे, 2 मोठे चमचे. त्याचा आपण मोहन याच्यात घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, आता आपण ह्याच्यात टाकून घेऊ. बघा, असं वाजलं पाहिजे एवढं गरम करायचं आहे ते. चमच्याच्या सहाय्याने आधी करा, कारण की तेल गरम आहे, हाताला चटका लागू शकतो. थोडं मिक्स करून घेतलं आणि आता नॉर्मल पाण्यानेच मी थोडंसं आपल्या जारमध्ये पाणी ओतून घेते त्याच्यातच. आता आपण हे थोडंसं घट्टसर मळून घेऊ आपण ह्याला. हे बघा, जास्त मऊ पण मळायची नाही आहे कणिक ही, आणि एकदम पण कडक नाही मळायची. खायला पण खूप खुसखुशीत होतात या. वाफळ्या त्या चहाबरोबर तर छानच लागतात. थोडंसं आपण याच्यावर तेल घालून घेऊ, म्हणजे छान मळलं जाईल पीठ. हे बघा, अशी कणिक मळून घ्यायची आहे, ना जास्त नरम ना जास्त कडक. तर आपली कणिक तयार झालेली आहे. आता आपण तेल तापायला ठेवूयात आणि मग पुऱ्या करायला घेऊयात.
तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, खूप छान लागतात ह्या पुऱ्या. तेल मी मंद आचेवर ठेवलं आहे गरम व्हायला. आता आपण पुऱ्या बघा, असा हा कोणताही डबा त्याने मी हा असा पुऱ्या पाडणार आहे, म्हणजे एका साईजच्या छान दिसतात त्या. ना एकदम पातळ ना जाड जास्त, मीडियम आकाराची, थिकनेस तो मीडियम ठेवा. एक मोठी पोळी लाटायची आणि डब्याच्या सहाय्याने आपण माझी थोडी मोठीच झाली आहे पोलपाटापेक्षा. आणखी थोडीशी मला पातळ हवी आहे, जराशी जाड आहे ही. सर्व कोपऱ्यातून समप्रमाणात व्यवस्थित आकार पाहिजे तिचा, थिकनेस. ही बघा एवढ्या जाडीची केली आहे मी. आता आपण ह्याच्यावरती फोर्कने हे डॉट्स करूयात, म्हणजे त्या फुगणार नाहीत, छान खुसखुशीत होतील.
या बघा, सेम आकाराच्या मी करून घेतल्या आहेत. त्या मी आता तळणार आहे. त्यानंतर आपलं तेल गरम होऊ देत. तेल छान गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता एक गोळी टाकून बघूयात. छान गरम झालेलं आहे. आता ह्या सगळ्या पुऱ्या आपण त्यात तळायला टाकूयात. फ्लेम थोडी आधी स्लो करा, स्लो फ्लेमवरच करा, जास्त मीडियम फ्लेमवर, म्हणजे जास्त फास्ट केलात तर त्या क्रिस्पी होणार नाहीत. एका वेळेला बघा तुमच्याकडे किती बसतील तेवढ्या टाका. ह्यांना जास्त वेळ लागत नाही तळायलासुद्धा, फार पटपट होतात. छान 15 दिवस तरी टिकतात या पुऱ्या. थोडा कलर त्यांचा आता बदललेला आहे बघा, तुम्ही पाहू शकता. थोडं इम्पॉर्टंट आहे की स्लो फ्लेमवरतीच करा. Slow means medium flame, नाहीतर ह्या पुऱ्या व्यवस्थित खुसखुशीत होणार नाहीत जास्त व्यवस्थित, आणि आपल्याला छान 15 दिवस टिकण्यासाठी. हे बघा, आता ह्या झालेल्या आहेत. मी ह्याच्यात काढल्यात, म्हणजे तेल त्यातलं थोडंसं राहिलेलं असेल ते खाली नितळून जाईल. ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेते. हे बघा, 2 वाटीपासून, 2 वाटी गव्हाच्या पिठापासून आपल्या एवढ्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. अगदी या संपेपर्यंत खुसखुशीत कुरकुरीत राहतात. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की त्याला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.